भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा नेहमीप्रमाणे संपन्न होत असताना यावेळी प्रथमच नियोजनबद्ध सत्ताधाऱ्यांनी कारखान्याचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी यांनी सहकारी मंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली बाहेरच्या मोठ्या संख्येने गुंडांना या ठिकाणी बोलवलं आणि ही संस्थेची शेतकऱ्यांची गोरगरीब संख्या असणारी सहकारी साखर कारखानदार, परंतु तुमच्याकडे सगळ्यांकडे रेकॉर्डिंग आहेत का इथं पक्षाच्या घोषणा देण्यात आल्या, व्यक्तीच्या घोषणा त्या ठिकाणी देण्यात आला. ज्यावेळी कार्यकारी संचालक यांनी विषय पत्रिका मांडायला सुरुवात केली, तुमच्याकडे रेकॉर्ड आहेत, विषय क्रमांक 1 ते 11 ते मांडत असताना नियोजित समोरच्या बाजूला शेतकरी नव्हते, उत्पादक नव्हते आणि तरी देखील त्यांनी राडा करून कार्यकारी संचालक सांगत होते की मी विषय पत्रिका वाचून दाखवतो, परंतु ती न वाचता यांनी मंजूर मंजूर अशा प्रकारचे. आता तुम्ही पाहताय पोलीस इथं आहेत, पोलीस ही संस्थेची सभा असताना इथं वाद्य वाजवलं जातंय, म्हणजे आता कारवाई होत नाही. या सरकारचा जाहीर निषेध असतो त्या ठिकाणी. आणि इथं असणाऱ्या यांच्यावर गरीबाला बोलून त्या ठिकाणी दिलं जात नाही. आज इथं बाबाजी पुंडे आहेत, शरद बोंबे या ठिकाणी आहेत, यांना देखील मारहाण त्या ठिकाणी करण्यात आली. बँकेच्या संचालकांनी त्यांना मारहाण करून खाली ढकलून त्या ठिकाणी दिलं. ज्यांनी जमीन दिली ढोबळ्यांनी, त्यांना देखील मारहाण गुंडांमार्फत करण्यात आली. मी जाहीर निषेध करतो. विकास गाडवेला देखील मारहाण करण्यात आली. मित्रांनो, अहवाल ज्यावेळी वाटण्यात आले तर त्याच्यामध्ये पिशवी यांची आणि ही अशी स्टिकर, मंत्र्यांची स्टिकर, ही प्रचाराची सभा नाही, ही स्टिकर वाटण्याचं काम त्या ठिकाणी केलं. हा सगळा संस्थेचा गोरगरीब शेतकऱ्यांचा पैसा आहे. भीमाशंकरची यशोगाथा ही जी तयार करण्यात आली मित्रांनो, याच्यामध्ये हा कारखाना कुणी निर्माण करून दिला? ते पवार साहेबांचं कुठे नाव नाही, पवार साहेबांचा याच्यामध्ये फोटो त्या ठिकाणी कुठेच वापरण्यात गेलेला नाही. आणि आज आम्हाला हिशोब पत्रक सादर करत असताना की मी तुम्हाला सांगतो की सन 23-24 या आर्थिक वर्षामध्ये जे 10,50,000चं गाळप करण्यात आलं, त्याच्यामध्ये त्यांनी 3200 रुपयाचा दर जो जाहीर केला, हा 3200 रुपये भाव आम्हाला मान्य नाही. मी स्वतः त्याच्यामध्ये मी संचालक आहे आणि हा भाव जो बसतो ते मी सर्व, कारण साखरेचा दर हा 3575 रुपये त्या ठिकाणी त्यांनी दाखवला. परंतु हा सभेचा हा ऊसा साखरेचा दर 3615 रुपये, तिथं त्या ठिकाणी 40 रुपयाप्रमाणे 4 कोटी रुपये तिथं वाढत आहेत. मोलॅसिसचा स्टॉक जो आहे 38,000 टन, त्याच्यामध्ये 1000 रुपयाप्रमाणे यांनी किंमत तिथं 4 कोटी रुपये वाढतात. RHA rectified spirit 8 lakh litre, त्याच्यामध्ये 5 रुपयांनी 40 लाख वाढतात. को जनरेशन मध्ये 2.5 कोटी रुपये हे मिळणार आहेत, कारण सरकारने 1.5 रुपये प्रति युनिट ही सबसिडी जाहीर केलेली, ती हिशोबात धरली नाही. आणि जो निव्वळ नफा आहे त्यातले 2 कोटी रुपये, असे मिळून 13 कोटी रुपये जो आर्थिक वर्षामध्ये 10,55,000चा गाळप, 50,000चा गाळप झालं, त्याप्रमाणे टनाला 125 रुपये भाव मिळतो आणि शेतकऱ्यांना 3325 रुपये हा अंतिम भाव दिला पाहिजे, ही आमची मागणी आहे. यासाठी आज हे शेतकऱ्यांचं 13 कोटी रुपयाचं नुकसान होत आहे. शिरूर तालुक्यातील 5.75 हजार लोकांना अनामत रकमा घेतल्या. संत तुकारामनी त्यांना सभासद करून घेतलं, परंतु भीमाशंकर मध्ये आज शिरूर तालुक्यातील 42 गावातील 5.75 हजार लोकांना सभासद दिला नाही. आंबेगाव मधल्या सतत 10 वर्षामध्ये ऊस घालणारा एकही ऊस उत्पादकाला त्या ठिकाणी.
तुमची भूमिका काय असणार आहे? हा जो सर्व प्रकार घडला याच्यावर आता तुम्ही काय भूमिका घेणार आहात?
आता हे सगळ्या जनतेच्या समोर या ठिकाणी आलेलं आहे आणि आता यांनी स्वयंघोषित प्रत्येक गावात कारखान्याच्या खर्चाने गेले आणि खर्चाने जाऊन यांनी त्या ठिकाणी स्वतःचा सत्कार त्या ठिकाणी घडवले. मी आज तुम्हाला सांगतो की उद्यापासून आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन हे वार्षिक सभेमध्ये ऊसाचा 3325 रुपये अंतिम भाव कसा बसतो हे मी प्रत्येक गावात जाऊन शेतकऱ्यांना त्या ठिकाणी समजून सांगतो.